नमस्कार मित्रांनो, सुस्वागतम. लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या आजच्या भागामध्ये कला ही किचनमध्ये काम करत असते आणि तेवढ्यात रजनीसुद्धा तेथेच असते. तेवढ्यात अद्वैत येतो आणि फ्रीजमधून तो पाणीची बॉटल घेतो आणि कलाकडे बघत पाणी पित असतो. तेव्हा कलाला मात्र गालातल्या गालात खूप हसू येत असते, कारण तिने अद्वैतची पूर्णपणे जिरवलेली असते. तर तेव्हा अद्वैत तिच्याकडे बघत मनात विचार करतो, खरेमुळे पूर्णपणे मी ट्रॅप झालो. एकतर आबामुळे मला हिच्याशी उघडपणे बोलता येत नाही आणि आईला सुद्धा खरं काय ते सांगता येत नाही. आणि तेवढ्यात रजनी म्हणते की अरे अद्वैत थांब, मगाशी तर तू म्हटला होता की तुझे तोंड आले, मग थांब मी माझ्या रूममधून तुला ग्लिसरीन लावून देते, त्यामुळे तुला पटकन बरे वाटेल, तिखटसुद्धा लागणार नाही. तेव्हा अद्वैत म्हणतो की नाही काकी, अगं जाऊन दे, ही खरे आहे ना, काहीतरी गोड खाण्यासाठी नक्की देईल. तेव्हा कलाही अद्वैतकडे बघत असते. तेव्हा रजनीला मात्र हसू येते. रजनी म्हणते की असे का, तुला ग्लिसरीनपेक्षा बायकोच्या हातचा जालीम उपाय जास्त गोड आहे वाटतं. तेव्हा अद्वैत सुद्धा थोडीशी स्माईल करतो आणि रजनी म्हणते की हो हो बरं बरं चालून दे तुमचं, असे हसून ती बोलते आणि निघून जाते. तेव्हा अद्वैत लगेच कलाजवळ येतो आणि तिला विचारतो की तू हे सर्व मुद्दाम करते ना? कला विचारते की काय? तेव्हा अद्वैत म्हणतो की मला ब्रेकफास्टच्या वेळी तिखट लागले ते तुझ्याचमुळे. तेव्हा कला म्हणते की हो, पण तुला कसे माहिती? अरे एकतर मी तुझ्या प्लेटमध्ये ठेचा वाढून ठेवला होता आणि त्यावर आणखीन मी उपमा वाढला म्हणजे आणखीन तिखट झाले, तरी सुद्धा तो उपमा तू ठेच्याबरोबर खाल्लाच. तेव्हा लगेच अद्वैत म्हणतो की ही फसवणूक आहे. तेव्हा कला म्हणते की ठीक आहे, तुला जे करायचे असेल ते तू कर. अद्वैत विचारतो की पण तू हे सर्व का केले? तेव्हा कला म्हणते की अरे तुला एका म्हणीचा अर्थ समजायचा होता, जशास तसे. तर अद्वैत म्हणतो की काय? त्यावर कला म्हणते की अरे तू सुद्धा माझ्याशी असेच वागत होता, आता मी सुद्धा तशीच वागणार. तेव्हा अद्वैत म्हणतो की ठीक आहे, तुला जसे वागता येईल तसे तू वाग, मी सुद्धा मला काय करायचे ते कर करतो. आणि तेवढ्यात आबा बाहेर येतात. तर अद्वैतचे तोंड हे कलाकडे असते, त्यामुळे आबा आलेले त्याला काही दिसत नाही, परंतु कलाला मात्र दिसते. कला म्हणते की आजोबा तुम्ही. तेव्हा अद्वैतला असे वाटते की कला नक्की खोटं बोलते आणि लगेच तो कलाला रागाने म्हणतो की तुझे ही नाटक बंद कर आणि तुला काय वाटले की तू असे म्हणशील की आबा तुम्ही आलात आणि तुझ्या या नाटकाला मी बळी पडणार का? तर असे काही होणार नाही. तेव्हा लगेच आबा म्हणतात की अद्वैत. तेव्हा अद्वैत मागे वळून पाहतो, तेव्हा खूपच घाबरतो आणि आबा तुम्ही, आणि परत वळून कलाकडे बघत असतो. कलाला तर खूपच हसू येते. तेव्हा आबा विचारतात की अरे अद्वैत, तुम्ही त्या उपमेचा विषय विसरला नाहीत का? तेव्हा अद्वैत म्हणतो की नाही आबा, मी तिला समजावून सांगत होतो की चूक तिची नाही, चूक माझी आहे. आणि हळूच आवाजात तो कलाला म्हणतो की मी तुला सोडणार नाही आणि आपल्या रूममध्ये पळून जातो. तेव्हा मात्र आबा आणि कला या दोघांना खूप हसायला येते. त्यानंतर इकडे रोहिणी ही राहुल आणि नैना यांच्या रूममध्ये आलेली असते आणि नैनाला समजावून सांगत असते की अगं तू जर एकदा तू डॅडचे मन जिंकले तर तू असे केले तर कलाचे या घरातील महत्त्व नक्की कमी होईल आणि तू जर हे सर्व सरोज वहिनीला हाताला धरून केले, तिची मदत घेतली तर तुझी ताकद आणखीन वाढेल. आणि मला हे सुद्धा माहिती आहे की सरोज वहिनीला ती कला कधीच आवडू शकत नाही. जर शत्रूला मात द्यायची असेल तर चारही बाजूने त्याची कोंडी करता यायला हवी. तेव्हा नैना म्हणते की अहो मॉम इन लॉ, कला माझी शत्रू नाही, ती कला माझी बहीण आहे. कारण नसताना मी उगाच का असे वागेल? तेव्हा राहुलला सुद्धा रोहिणीचा खूप राग येतो आणि मम्माचे नेमकं काय चालले असे मनात विचारू लाग आणि कशालाही त्या नैनाच्या मागे लागली असेल माहिती नाही. तेव्हा रोहिणी नैनाला म्हणते की अगं हो, तुझ्या मनात कलाविषयी वाईट नसेल हे मला माहिती आहे, पण तिच्या सुद्धा मनात नसेल याची तुम्हाला गॅरं गॅरंटी देऊ शकशील का? म्हणजे हेच बघ की तू तुला या घरात कधीही मोठं होऊन देणार नाही. आणि सरोज वहिनी आणि रजनी वहिनी यामध्ये जो फरक आहे ना तो फ्युचरमध्ये तुमच्या दोघीत दिसून येईल, म्हणजे त्या जागी रजनीच्या जागी तू असशील. तेव्हा राहुलला टेन्शन येते आणि तो मनात म्हणतो की मम्मा अगं तू काय करतेस हे, ही मुलगी कधी आपल्यावर उलटेल हे सांगता येत नाही, म्हणून मला मम्माशी नक्की बोलावेच लागेल. रोहिणी नैनाला म्हणत असते की अगं तिला इतकी सत्ता संपत्ती मिळाली आणि ते जर मिळवण्यासाठी ती काही पण करू शकते असे तिच्या मनात तर नसेल ना. आणि जर तुला सुद्धा तुझ्या हातात हे सर्व हवे असेल तर मात्र सरोज वहिनीला तुझ्या हाताशी धरावेच लागेल. आणि तेवढ्यात राहुलच्या मोबाईलवर कॉल येतो आणि तो बोलण्यासाठी बाहेर निघून जातो. तेव्हा नैनाही त्याच्याकडेच पाहत असते. तेव्हा रोहिणी नैनाला विचारते की अगं मी तुला जे काही सांगते ते तुला पटते ना? त्यानंतर इकडे कलाही आपल्या रूममध्ये डिझाईन्स पूर्ण करत असते आणि तेवढ्यात तेथे अद्वैत येतो. अद्वैत तिच्यावर भयंकर चिडतो की हे बघ खरे, मी तुला सोडणार नाही, तू माझ्याशी जे काही वागली ते. तेव्हा कला लगेच आपले कान पकडते आणि अद्वैतला म्हणते की शांत. आणि तेवढ्यात तिच्या मोबाईलवर एक कॉल येतो. फोन घेऊन ती म्हणते की माझ्या आईचा फोन आहे, मला तिच्याबरोबर शिस्तीत बोलून दे. आणि हे मात्र संगीता तिकडे ऐकत असते. तेव्हा लगेच कला म्हणते की हे बघ, अरे तू माझ्या मागे भुनभुन करू नकोस, मला तिच्याशी व्यवस्थित फोनवर बोलून दे. तेव्हा लगेच ती फोन घेते आणि आई बोल असे म्हणते. तेव्हा संगीताने तर हे ऐकलेले असते आणि ती कलाला म्हणते अशा कोणत्या पद्धतीत जावई बापूंशी बोलते, अगं अशाने तू एखाद्या माणसाचा जीव घेशील. तर कला म्हणते की काय आई मी, अगं त्याचे वागणे आणि बोलणं पुरेसं आहे एखाद्याचा जीव घेण्यासाठी. आणि जाऊन दे, मी का तुझ्याशी बोलते, मला हे सुद्धा माहिती आहे की तुला फक्त आता तुझ्या जावई बापूंचाच पुळका येत असतो. जाऊन दे मला, तू सांग की मला फोन का केला. तेव्हा संगीता म्हणते की अगं ते तर राहूनच गेले, अगं काकांचे श्राद्ध घालायचे आणि ते घालण्यासाठी तू येशील का, त्यासाठीच मी तुला विचारण्यासाठी कॉल केला होता. तेव्हा कला म्हणते की अगं आई तू असे का विचारते, मी येईलच. अगं बाकीला कशी काही जरी असले तर मी येऊ शकत नाही, परंतु या गोष्टीला मात्र मी नक्की येणार. अगं आई तो दिवस आठवल्यानंतर मला अजून सुद्धा खूप त्रास होतो. आपल्या काकांना इतकी वर्ष झाली तरी सुद्धा न्याय मिळू शकला नाही, जाणीव होते. आणि जाऊन दे, पण आपण त्यांचे हे सर्व जर व्यवस्थित जरी करू शकलो तरी बाद झाले आणि नक्की मी श्राद्ध घालण्यासाठी येईल. आणि कला फोन ठेवते. तेव्हा कलाला मात्र काकांची आठवण आल्यामुळे ती थोडीशी शांत असते. तर लगेच अद्वैत म्हणतो की झाले का?
मगाशी तर तू खूप तावतावाने बोलत होती, मी माझ्या आईशी बोलते आणि तुझी मध्ये भुनभुन नको, आता मात्र तुला ऐकून घ्यावीच लागेल. तू आबांसमोर जे काही वागली ना ते विसरणार नाही, मी त्याचा बदला नक्की घेणार. तेव्हा कला मात्र काही ऐकत नसते, ती दुसरेच विचारत असते. तर अद्वैत म्हणतो की हॅलो, अगं मी तुझ्याशी बोलतो, तुम्हाला इग्नोर करू नको. तेव्हा कला म्हणते की अरे चांदेकर प्लीज मला एकटीला राहून देशील का थोडा वेळ, मला कुणाशीच बोलायचे नाही. तर लगेच अद्वैत म्हणतो की वाव ग्रेट, मध्येच म्हणायचे की आत्ता मला बोलायचे आणि मध्येच म्हणायचे की आत्ता मी बोलणार नाही तूच बोल, मग स्वतःच बोलायचे आणि जर मी बोलायला लागलो तर माझ्याकडे दुर्लक्ष करायचे. मग काय तुला काय वाटतं की या घरात राहून तू या घराचे कंट्रोल तुझ्या हातात ठेवणार आहे का, आणि ते पण इथे माझ्या घरात माझ्या रूममध्ये नाही, इनफ, आता मी बोलणार तू ऐकायचे. तेव्हा कलाला खूप राग येतो. कला म्हणते की काय रे, काय ऐकून घ्यायचे. कलाला सुद्धा खूप राग येतो, ती उठते आणि काय रे, सर्व श्रीमंत माणसं ही तुझ्यासारखीच असतात का, पैशांनी माजलेली, इतरांच्या भावनांना काही एक किंमत न देणारी, एखादा माणूस गरीब असेल तर त्याच्याबरोबर काही केले तरी चालते असे वाटते का, आणि पैसे फेकले तर काही विकत घेता येते असे वाटते तुम्हाला. तेव्हा अद्वैत म्हणतो की काय ग, तुझ्या डोक्यावर परिणाम झाला की काय, काही कसे बोलते, विषय का बदलते आणि सतत अशब्द बडबड करत असते. त्यावर कला म्हणते की अरे मी काही अपशब्द नाही बोलत, जे बरोबर आहे तेच बोलते, तुमच्यासारख्या गर्भ श्रीमंत माणसांना फक्त पैशाचीच भाषा समजत असते. तुम्हाला काय वाटते की पैसे फेकल्यानंतर काही करता येते का, एखाद्याचा जीव सुद्धा तुम्हाला विकत घेता येतो असे वाटते का. अद्वैत सुद्धा खूप चिडतो आणि आता जे काही बोलतेस ना त्यावर लगेच कला ही रागानेच बाहेर निघून जाते. तेव्हा अद्वैत तिच्याकडे पाहत मनात म्हणतो की हिला मध्येच झटके येतात का, कधी काय बोलेल कशी वागेल हे तर सांगताच येत नाही. त्यानंतर इकडे नयना ही रोहिणीला म्हणते मॉमीनला तुम्ही अगदी बरोबर बोलतात आणि तसेही मला कुणाच्या पुढे पुढे करण्याची गरज तर नाही. तेव्हा रोहिणी म्हणते की अगं त्यात ती कला ही बरेच लोकांचं मन जिंकण्यासाठी हे करत असते, म्हणून ती लोकांच्या गुड बुक्स मध्ये आहे आणि तू मात्र तुला जे हवं ते तशीच वागते, कारण तुझा जो स्वभाव आहे ना त्याला स्वाभिमानी म्हणतात आणि तुझी जी बहीण आहे ना त्यांना म्हणतात की भांडखोर. आणि कसे आहे की अगं लोकांना स्वाभिमान जपणारी माणसं नको असतात. मी तुझ्याबद्दल नोट केले की तुला जर एखादी गोष्ट नाही पटली तू लगेच तोंडावर बोलत असते, पण तुझी बहीण मात्र ती तशी नाही, तू तिच्यापासून सांभाळूनच राहा, खूप चॅप्टर आहे ती. आणि तेवढ्यात कला तेथे येते आणि कला त्या दोघींचे बोलणे ऐकते आणि त्या दोघींकडेच बघत असते. तेव्हा नैना ही रोहिणीला खुणावते की कला आलेली आहे म्हणून. तेव्हा रोहिणी मागे वळून पाहते, कलाला बघून रोहिणीला सुद्धा खूप धक्का बसतो. तेव्हा कला आत येते आणि म्हणते की सॉरी, तुम्ही काही महत्वाचे बोलतात का, ठीक आहे मी नंतर येते हवं तर, म्हणून कला जायला निघते. रोहिणी लगेच म्हणते की अगं कला नाही, मी तिच्या तब्येतीची चौकशी करत होते आणि ठीक आहे तुम्ही बोला मी आलेच, म्हणून रोहिणी लगेच बाहेर निघून जाते. आणि तेव्हा कला ही नैनाला म्हणते की अगं ताई आईचा फोन आला होता, उद्या काकांचे श्राद्ध आहे त्यामुळे आपल्या दोघींना उद्या घरी बोलावले. तेव्हा नैना म्हणते की अगं कला मी तुला एकच गोष्ट किती वेळा सांगत जायची, अगं मी तिकडे नाही येणार, माझी कंडिशन नाही, इकडे मी खूप कम्फर्टेबल आहे, उगाच तिकडे येऊन स्वतःला मला त्रास करून नाही घ्यायचं आणि तिकडे येऊन राहणं तर शक्यच नाही. तेव्हा कला म्हणते की अगं नैनाताई घरी कार्य आहे म्हणून आई बोलावते, त्यामुळे चल ना. तेव्हा नैना म्हणते की मला असे वाटते की या सर्वांची उत्तर मी ऑलरेडी तुला दिलेली आहेत, त्यामुळे तू सारखी सारखी माझ्या मागे लागू नकोस, त्यामुळे आता तू जाऊ शकते, मला जरा रेस्ट करायची. त्यानंतर कला लगेच आवरायला घेते, किचनमधील सर्व स्वयंपाक व्यवस्थित ती रेडी कर तयार करून ठेवते आणि रूममध्ये येते, रूममध्ये सर्व तयारी व्यवस्थित आवरून ठेवते. अद्वैत हा तयारच होत असतो आणि ती आपल्या मोबाईलमध्ये बघते तर किती वाजले, साडेदहा वाजले. मग मला अजून तयार होण्यासाठी दहा पंधरा मिनटं तर लागतील, म्हणून डिझाईनचे कागद ती लगेच कपाटामध्ये ठेवून देते. आपली साडी घेऊन ती चेंज करायला जाणार तोच लगेच अद्वैतला विचारते की चांदेकर तू निघाला ना, मग मला माझ्या घरी सोडशील का प्लीज, अरे मला खरंच खूप उशीर झालेला आहे. तेव्हा अद्वैत म्हणतो की अगं रिक्षाने जा. तर लगेच कला म्हणते की अरे रिक्षा मिळण्यासाठी खूप वेळ वाया जाईल. तेव्हा अद्वैत म्हणतो की मग कॅबने जा आणि प्रत्येक ठिकाणी मी का लागतो तुझ्याबरोबर. तेव्हा कला म्हणते की हे बघ मला तुझ्याबरोबर वाद घालायचा नाही, अरे घरातील सर्व काम करण्यासाठी माझा वेळ तर गेलाच आणि तुझी जबाबदारी आहे मला घरी सोडण्याची, पण तरी सुद्धा मी तुला रिक्वेस्ट करते प्लीज तू मला घरी सोड. तेव्हा अद्वैत म्हणतो की काही जबरदस्ती आहे का, मी नाही सोडणार तुला तुझ्या घरी, म्हणून आपला मोबाईल घेतो आणि फाईल घेऊन बाहेर निघून जातो. तेव्हा कलाला खूप राग येतो आणि हा असं का आहे, मग आता बघ की मी काय करते. तेव्हा बाहेर अद्वैत येऊन बसलेला असतो, आबा सुद्धा तेथेच असतात आणि नैना रोहिणी सुद्धा. तेव्हा रजनी येते आणि नैनाला दुधाचा ग्लास ती प्यायला देते. तेव्हा रजनी तेथे बसते तर आबा विचारतात की अगं रजनी सोहम कुठे गेला, तो दिसला नाही, कुठे बाहेर गेला का? तर रजनी म्हणते की हो आबा आज सकाळीच तो बाहेर गेला, हल्ली जरा तो जरा जास्तच वेळ बाहेर असतो, जेवायला सुद्धा घरी नसतो. तेव्हा आबांना हसू येते. आबा म्हणतात की अगं रजनी हेच तर त्याचे वय आहे, जोपर्यंत त्याच्या अंगावर जबाबदारी पडत नाही तोपर्यंत त्याला जरा मौज मजा करून दे. तेव्हा रजनीला हसू येते. तर आबा हे अद्वैतला विचारतात की अरे अद्वैत तुझे काम कसे सुरू आहे, मिस्टर स्वामीनाथांनी येतात ना, बरेच दिवस झाले त्यांची काही बातमी नाही. तर अद्वैत म्हणतो की आबा सर्व ठीक सुरू आहे, त्यांना जसे हवे तसे सर्व काही होते. आणि तेव्हा लगेच कला तयार होऊन बाहेर येते आणि म्हणते की चल अरे माझे सर्व आवरून झालेले आहे, येतोस ना तू माझ्याबरोबर बाहेर मला घरी सोडण्यासाठी. तेव्हा अद्वैत विचारतो की म्हणजे काय, तर कला म्हणते की अरे म्हणजे काय, तूच तर म्हटला होता तू मला माझ्या घरी सोडतोस म्हणून, इथल्याच इथे का गोष्टी विसरतोस. त्यावर लगेच अद्वैत म्हणतो की मी कधी म्हटलं होतो घरी सोडतो म्हणून, मी असे नाही म्हटलो. त्यावर कला म्हणते की अरे गेल्या काही दिवसापासून तू तर माझ्याबरोबर खूप चांगला वागतो, त्यामुळे कदाचित मला भास होत असेल. तेव्हा लगेच अद्वैत म्हणतो की अगं नाही नाही चल एकच सेकंद चल मी तुला सोडतो. तेव्हा आबा फक्त बघत असतात आणि शेवटी आबांसमोर तो कलाला सोडण्यासाठी तयार होतो. तेव्हा कला आजोबांना विचारते की आजोबा मी येते, तर आबा म्हणतात की अगं सावकाश जा. तेव्हा कला बाहेर आल्यानंतर अद्वैत लगेच तिला विचारतो की तू हे सर्व मुद्दामच केले आबांसमोर. कला म्हणते की हो काय झाले, आणि मी तर तुला नीट विचारले होते आणि तूच मला हुकूम सोडण्यासारखे उत्तर दिले. तेव्हा अद्वैत म्हणतो की म्हणजे अच्छा, तुमच्याकडे हुकूम सोडण्याला नीट विचारणं असे म्हणतात का? म्हणते की अरे हे बघ, मी तुला काही हुकूम सोडला नव्हता आणि आत्तासुद्धा मला तुझ्याबरोबर वाद घालायचा नाही. मला सांग की तू मला घरी सोडणार आहे की नाही, की आजोबांना जाऊन विचारू की मी कशाने जाऊ, रिक्षाना की कॅबने वगैरे. तेव्हा अद्वैत म्हणतो की तुझ्यासारखा पार्टनर कुणालाच मिळायला नको. तेव्हा कला म्हणते की बरं झालं तू आत्ताच बोलला आणि लगेच ती तावतावाने गाडीत बसते. आणि त्यानंतर इकडे सोहम हा काजलला मदत करत सर्व पिशव्या बाजाराच्या आपल्या हातात घेऊन आलेला असतो आणि सर्व काही घेतले का असे तो काजलला विचारतच असतो. संगीताची तयारी सुरू असते आणि ती लगेच सोहमच्या हातात पिशवी पाहून काजलला म्हणते की अगं काजू, तू सोहमरावांच्या हातामध्ये का पिशवी दिली, का तू त्यांना त्रास देतेस? आणि सोहमला विचारते की सोहमराव तुम्ही काही पैसे बिसे खर्च तर नाही ना केले? तेव्हा काजल सांगायला लागणार तर लगेच सोहम तिला थांबवतो आणि it's okay, आणि काय फरक पडतो मी जर केले तर. आणि ते म्हणतात ना मित्रच मित्राच्या कामी येतो, आज मी माझ्या मित्राच्या कामी आलो तर उद्या माझा मित्र माझ्या कामी येईल. आणि काजलला विचारतो की काय, तर काजल खुश होऊन म्हणते की सवालच मित्रा. आणि काजल आईला म्हणते की तू आई काळजी करू नकोस, आम्ही पैशाचे व्यवहार बघून घेऊ. संगीताला राग येतो. संगीता म्हणते की काजल थांब, मी तुझ्याकडे नंतरच बघते आणि कलाताईला तू अगोदर फोन लाव, ती दहा वाजताच येणार होती, अजूनपर्यंत आलेली नाही. तेव्हा काजल म्हणते की हो हो आई मी फोन करते. आणि संगीता पिशवी हातात घेऊन किचनमध्ये जाते. तेव्हा सोम आणि काजल खाली बसतात तर काजल कलाला फोन करते. कला ही अद्वैतसोबत गाडीतून येतच असते. तेव्हा कला फोन घेते आणि बोलगुंडे असे म्हणते. तर काजल म्हणते की अगं तायडे, तू तर दहा वाजेपर्यंत येणार होती, अजून तू निघालेली नाही का? तर कला म्हणते की अगं पाचच मिनिटात पोहोचू, गाडीतच आहे आणि अद्वैत सुद्धा सोबत आहे. तेव्हा काजल म्हणते की अच्छा ठीक आहे या तुम्ही. आणि फोन ठेवल्यानंतर काजल ही सोमला म्हणते की ते लोक पाच मिनिटात पोहोचतात. तेव्हा सोम म्हणतो की काय लोक म्हणजे कोण? तर काजल म्हणते की अरे तुझा डेंजर दादा तोच ताईला घेऊन येतोय. तेव्हा सोम लगेच उठतो आणि काय अद्वैत दादा येतोय. तेव्हा संगीता येते. संगीता म्हणते की काय ग काजल, काय हे सर्व आणि काय म्हणतेस डेंजर दादा डेंजर दादा, अगं तू त्यांना डेंजर दाजी म्हण. तेव्हा काजलला तर हसायला येते आणि सोहमला मात्र अद्वैत आल्याने खूप टेन्शन येते. संगीता म्हणत असते की तुझे ते दाजी आहेत मग दाजीच म्हणत जा. तेव्हा काजल म्हणते की काय ग मी इतके काय वाकड्यात बोलले आणि ते डेंजर आहेत म्हणून मी त्यांना डेंजर म्हटले, काय फरक पडतो? आणि याच्याकडेच बघ की त्याचे नाव घेतले तरी सुद्धा हा कसा थरथर कापतोय, मग काय झाले बोलले मी. तर संगीताला सुद्धा गालातल्या गालात खूप हसू येते. काजल पुन्हा म्हणते की काय झाले डेंजर दादा म्हटल्यानंतर. तेव्हा संगीता म्हणते की मी तुला एकदा सांगितले ना की दादा म्हणजे दाजी म्हण. तेव्हा सोहम लगेच म्हणतो की थांबा, तुमचे हे सर्व चालून द्या, मी लगेच येतो म्हणून सोहम जायला निघतो. तेव्हा संगीता म्हणते की अहो सोहमराव तुम्ही कुठे निघालात, मी तुमच्यासाठी चहा ठेवला, तो चहा तर घेऊन जा. तेव्हा सोहम म्हणतो की नाही, अद्वैत दादाने जर मला इकडे पाहिले आणि तर तो माझ्यावर रागवेल आणि प्लीज तुम्ही त्याला सांगू नका की मी इकडे आलो होतो. तेव्हा संगीता म्हणते की अहो सोहमराव तुम्ही कशाला काळजी करतात, अद्वैतराव आता खरंच खूप बदलले आहे, खूप चांगले झाले, ते खूप चांगले वागतात. तेव्हा सोहम म्हणतो की माझ्यासाठी नाही, तो कलावहिनीसाठी चांगलं वागतो आणि चला येतो मी म्हणून सोहम लगेच बाय करून निघून जातो. सोहम आपली बाईक चालू करतो आणि लगेच समोरून निघून जातो आणि त्याच वेळेस तेथे अद्वैत आणि कला येऊन पोहोचतात. तेव्हा कला गाडीच्या खाली उतरते आणि अद्वैतला म्हणते की तू आत येणार नाही का? तर अद्वैत म्हणतो की मी कशाला आत येऊ, माझा काय संबंध, तुझ्या काकांचं श्राद्ध आहे, तू जा आतमध्ये, एकतर प्रत्येक गोष्टी मला सांगत जाऊ नकोस, मला एकतर खूप कामं आहेत. आणि तेवढ्यात संगीताही बाहेर पाणी भरण्यासाठी आलेली असते आणि अद्वैतचे बोलणे तिच्या कानावर पडते. तेव्हा कला अद्वैतला म्हणत असते की मी तुला विचारले आणि नाहीतर म्हणशील की परत तुम्हाला विचारले सुद्धा नाही आणि कधी कधी तुला चांगले वागण्याची गुर्मी तर येतेच. तेव्हा अद्वैत म्हणतो की हो हो ते झाले, आता संपले सगळं, एकदाची मी त्यातून सुटलो, नाहीतर मला कंटाळा येत होता ते सर्व वागताना, ओढून ताणून मला ते सर्व वागता वागावे लागत होते, नशीब माझी त्यातून सुटका झाली. आणि तेवढ्यात संगीता दरवाजाजवळ येते, त्या दोघांचे बोलणे ती ऐकत असते. तेव्हा कला अद्वैतला विचारत असते की काय रे, तेव्हा तू दया माया सर्व काही दाखवत होता, मग तेव्हा काय होते, नेहमीप्रमाणे तू वादच घालत असशील. तेव्हा अद्वैत म्हणतो की झाले का तुझे बोलणे, जाऊ का मी आता? आणि रागाने गाडी चालू करून लगेच निघून जातो. तेव्हा कला आत येते तर आत पूजा वगैरे सर्व मांडलेली असते आणि दिनकर, काजल, संगीता असतात. तर संगीताने काही चॉकलेट वाण्याकडून आणलेले असतात, पैसे सुट्टे नसतात म्हणून. तेव्हा काजल कलाला बघून खुश होते. कला विचारते की अगं आई हे चॉकलेट कुठून आणले? तेव्हा संगीता म्हणते की अगं वाण्याकडे पैसे देण्यासाठी नव्हते म्हणून त्यानेही काही चॉकलेट दिले. आणि कला माझ्या मनात जे आले तेच तुझ्या मनात आले का? तेव्हा कला हो म्हणते. तर काजल म्हणते की हो अगं तायडे, माझ्यासुद्धा मनात तेच आले की काका नेहमी आपल्यासाठी ही चॉकलेट घेऊन यायचे. तेव्हा कला सुद्धा म्हणते की हो, काका नेहमी आपल्यासाठी काही ना काही खाऊ घेऊन येत होते, कधी आपण काकांकडे जातो किंवा ते येथे येतात असे व्हायचे, त्यांना माझ्या कलेचे सुद्धा खूप कौतुक होते. तेव्हा संगीता म्हणते की हो, आणि कलावर सर्वात जास्त जीव होता त्यांचा, तिचा एकही शब्द त्यांनी कधीही खाली पडून दिला नाही, अगदी पोटच्या मुलाप्रमाणे ते कलाला सांभाळत होते. तेव्हा कला म्हणते की खरं सांगू का आई, अजून सुद्धा मला तो दिवस आठवतो, त्या दिवशी काका अपघातात गेले. ज्या दिवशी काका गेले त्याच दिवशी मी ठरवले होते की त्या फॅमिलीचा शोध घ्यायचा. त्याच गाडीखाली काकांचा ऍक्सिडेंट झाला. इतकी वर्ष झाली सुद्धा कधी कधी मी रात्री झोपेतून सुद्धा दचकून उठते आणि काकांचा चेहरा माझ्या डोळ्यासमोर येतो. आपल्या सगळ्यांसाठी तो खरंच खूप काळा दिवस होता. काकांचा इतका विचित्र अपघात घडला तरी सुद्धा त्या श्रीमंत कुटुंबाने पैसे देऊन सर्व केस दाबून टाकली. मग त्या दिवसापासून मला श्रीमंत माणसांचा खूप राग येतो. त्यांना हृदय, मन ह्या गोष्टी तर नसतातच, फक्त पैसा, स्वतःची इज्जत, स्वतःचे नाव इतकेच महत्वाचे असते त्यांच्यासाठी. काकांसारख्या अनमोल माणसांची सुद्धा त्यांनी पैसे देऊन जीवाची किंमत लावली आणि जराही बाहेर काही येऊन दिलेले नाही. श्रीमंत लोकांनी पैशाचे महत्व काय असते ह्या चुकीच्या पद्धतीने दाखवून दिले. पैसा जर असला तर बुद्धी भ्रष्ट होते हे मात्र खरे. मी सुद्धा त्या दिवशी ठरवले होते की कुठे ना कुठे आणि कधी भेट होईल, तेव्हा मात्र मी त्यांना नाही सोडणार. तेव्हा हा भाग येथे संपतो. पुढील भागामध्ये कला ही संगीताला सांगत असते की तुझा जावई म्हणजे अद्वैत बदललेले नाही, त्याने हे सर्व नाटक केले होते चांगले वागण्याचे. संगीताला हे ऐकून धक्का बसतो. संगीता म्हणते की काय, तर कला म्हणते की हो, यापुढे माझ्यात आणि अद्वैत चांदेकरमध्ये काहीही होऊ शकत नाही. त्यानंतर कला घरी येते आणि अद्वैत तिला म्हण रागाने म्हणत असतो की तू मला तोंडावर पाडायचे ठरवले आहे की काय. तेव्हा कला म्हणते की काय रे, काय झाले, तू सगळा राग माझ्यावर का काढत असतो आणि तसाही माझा बोलण्यासाठी मूड नाही, मला बोलण्यात इंटरेस्ट नाही, म्हणून कला झोपून घेते. त्यानंतर इकडे संगीता आपल्या अंगावर रॉकेल ओतून घेते आणि आपल्या हातामध्ये ती काडीची पेटी घेऊन काडी म्हणजे लावते आणि इकडे कलाला जाग येते. कला लगेच अंबाबाईच्या आपल्या देवघरात येते आणि हात जोडून अंबाबाईला म्हणते की नक्की असे काय घडले आणि काही विचित्र तर घडणार नाहीच, माझ्या मनाला असे कायम राहून राहून का वाटत असेल. तेव्हा इकडे संगीता ही ती जळलेली काडी आपल्यासमोर धरते. तर आता पुढे काय काय होत राहणार हे पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.